मेरठमधील सौरभ राजपूतची पत्नी मुस्कान रस्तोगी हिने प्रियकरासह मिळून त्याची निर्घृण हत्या केल्याची घटना ताजी असताना आता बेंगळुरूमध्ये एक भयानक हत्याकांड समोर आले आहे. मूळचा महाराष्ट्रातील रहिवासी असलेल्या पतीने पत्नीची हत्या करून तिच्या मृतदेहाचे तुकडे केले आणि ते सुटकेसमध्ये भरल्याची घटना समोर आली आहे. एवढेच नाही तर आरोपीने स्वतः त्याच्या सासरच्यांना फोन करून हत्येची माहिती दिली. प्रकरणातील आरोपीचे नाव राकेश असे आहे. तो महाराष्ट्राचा रहिवासी आहे. हत्येनंतर राकेशने स्वतः त्याच्या पत्नीच्या पालकांना फोन करून या भयानक गुन्ह्याची माहिती दिली. मृत महिलेचे नाव 32 वर्षीय गौरी अनिल सांबेकर असे आहे. राकेश एका खाजगी कंपनीत काम करत होता आणि तो घरूनच काम करत होता. तो गेल्या एक वर्षापासून दोड्डा कन्ना हल्ली येथे राहत होता. गौरीने मास कम्युनिकेशनमध्ये पदवी प्राप्त केली होती आणि सध्या ती बेरोजगार होती. घरमालक आणि शेजाऱ्याच्या म्हणण्यानुसार दोघांमध्ये वारंवार भांडणे होत होती. मिळालेल्या माहितीनुसार गौरीने अनेक वेळा राकेशवर हात उचलला होता. या भांडणांना कंटाळलेला राकेशचा अखेर राग अनावर झाला. रागाच्या भरात राकेशने गौरीच्या पोटावर चाकूने वार केला. त्यानंतर तिचा गळा चिरून खून करण्यात आला. हे दोघे पती पत्नी मूळचे महाराष्ट्राचे होते. पत्नीची हत्या करून राकेश पुण्याला पळून गेला होता. पुणे पोलिसांनी राकेशला अटक केली असून अधिक तपास करत आहेत.